आपलं स्वागत करतो. यानंतर ठीक एक वाजता आमच्या केंद्राचं बातमीपत्र आणि त्यानंतर ठीक एक वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी महाराष्ट्राचं प्रसारण मुंबई केंद्रावरून सहक्षेपित करीत आहोत.
नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी अपर्णा अध्यापक आपलं स्वागत करते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आसाम दौऱ्यावर असून विविध विकास कामांचं त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. दिब्रुगड जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गालगत विकसित केलेल्या मोरन बायपासवरील आपत्कालीन लँडिंग सुविधेचं ते थोड्याच वेळात उद्घाटन करतील. भारतीय हवाई दलाच्या समन्वयानं आणीबाणीच्या वेळी लष्करी आणि नागरी विमान उतरवणं आणि उड्डाणासाठीची ही ईशान्य भारतातली पहिलीच सुविधा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं बीड जिल्ह्यातल्या परळी इथे आज आगमन झालं. राज्य शासनाच्या पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं परळीतील ओपळे मैदान इथं आयोजित महापशुधन एक्स्पो दोन हजार सव्वीस या प्रदर्शनाला मुख्यमंत्र्यांनी आज भेट दिली. यावेळी मंत्री पंकजा मुंडे आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांची उपस्थिती होती. कालपासून सुरू झालेल्या या प्रदर्शनाचा आजचा दुसरा दिवस असून उद्या समारोप होणार आहे. बीड जिल्ह्यातील केज इथे आज शिवसेनेचा कार्यकर्ता संवाद मेळावा आणि पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या मेळाव्याला शिवसेनेचे नेते तथा मंत्री संजय शिरसाट, शिवसेनेच्या उपनेत्या आणि माजी आमदार संगीता ठोंबरे यांच्या उपस्थितीत अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. पक्षाचे बीड जिल्हा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, मराठवाडा सचिव अशोक पटवर्धन, विविध पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती. आतापर्यंत झालेल्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं समाधानकारक आणि चांगलं काम केलं असल्याचं विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज छत्रपती संभाजीनगर इथे पत्रकार परिषदेत सांगितलं. आमच्या पक्षाची पंचायत समितीमध्ये महत्वाची भूमिका असेल असंही अंबादास दानवे यावेळी म्हणाले. दोन हजार चोवीस या वर्षासाठीचे मराठी भाषेतील उत्कृष्ट मराठी वाङ्मय निर्मितीसाठीचे यशवंतराव चव्हाण राज्य वाङ्मय पुरस्कार काल राज्य शासनातर्फे जाहीर करण्यात आले. प्रौढ वाङ्मय, बाल वाङ्मय, प्रथम प्रकाशन आणि सरफोजीराजे भोसले बृहन्महाराष्ट्र पुरस्कार अशा चार प्रकारांमध्ये एकंदर पस्तीस पुरस्कार जाहीर झाले आहेत. राज्य शासनाच्या माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयामार्फत दोन हजार पंचवीस या वर्षासाठी राज्यस्तरीय तसंच विभागीय उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार स्पर्धा जाहीर करण्यात आली असून या विविध श्रेणीतील पुरस्कारांसाठी इच्छुक पात्र उमेदवारांकडून पंधरा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत प्रवेशिका मागवण्यात येत आहेत. यावर्षी देखील उत्कृष्ट पत्रकारिता, उत्कृष्ट लेखन, उत्कृष्ट दूरचित्रवाणी वृत्तकथा, उत्कृष्ट छायाचित्रकार, समाज माध्यम आणि स्वच्छ महाराष्ट्र जनजागृती असे पुरस्कार देण्यात येणार आहेत. हे पुरस्कार एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत प्रसिद्ध झालेल्या वृत्तांकनासाठी दिले जाणार असून याविषयीची सविस्तर माहिती आणि अर्ज नमुने W W W dot Maharashtra dot G O V dot in आणि D G I P R dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड इथे देवदूत प्रतिष्ठानच्या वतीनं राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत उत्कृष्ट कार्य करणाऱ्या आशा सेविकांचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी आशा सेविकांच्या कार्यावर आधारित आशा चित्रपट दाखवण्यात आला. आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे, सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या हस्ते यावेळी पंचेचाळीस आशा सेविकांना सन्मानित करण्यात आलं. शासकीय तसंच सामाजिक पातळीवर कायम दुर्लक्षित असलेल्या आशा सेविकांना कायमस्वरूपी सेवेत सामावून घेण्यासाठी आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आग्रह धरणार आहोत, असं ओमप्रकाश शेटे यांनी यावेळी सांगितलं. परभणी जिल्ह्यात सिल्क अँड मिल्क ही अभिनव संकल्पना राबवण्यात येत असून त्याअंतर्गत असणाऱ्या महारेशीम अभियानाच्या माध्यमातून जिल्ह्यातील अधिकाधिक शेतकऱ्यांनी रेशीम शेतीचा अवलंब करावा, असं आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात रेशीम चित्ररथाला हिरवी झेंडी दाखवून अभियानाचा शुभारंभ करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. जिल्ह्यात अकरा मार्चपर्यंत महारेशीम अभियान राबवण्यात येणार आहे. आयसीसी पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत आयर्लंड आणि ओमान यांच्यात कोलंबो इथे सामना सुरू आहे. या सामन्यात प्रथम फलंदाजी करत आयर्लंडनं पाच बाद दोनशे पस्तीस धावा केल्या आणि ओमानला विजयासाठी दोनशे छत्तीस धावांचं आव्हान दिलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी.